संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात येणारा दहीहंडी उत्सव यंदा देखील मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला संकल्प संस्थापक अध्यक्ष निलेश गिरमे यांच्या मुख्य आयोजनातून संपन्न झालेल्या या दहीहंडी सोहळ्याला प्रसिद्ध आणि विनोदी हास्य कलाकार भाऊ कदम यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती ब्रह्मास्त्र ढोल ताशा पथकाने पारंपरिक पद्धतीने आपल्या वादनाने मानवंदना देऊन दहीहंडी दे उत्सवाला रंगत आणली तर डीजेच्या तालावर तरुणाईने ठेका धरत या दहीहंडीचा मनसोक्त आनंद घेतला महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा जपण्यासाठी विविध उपक्रमांचं आयोजन संकल्प प्रतिष्ठान वारंवार करत असते त्याचाच एक भाग म्हणून यंदाच्या दहीहंडीनिमित्त अनेक सामाजिक उपक्रमांचं सा देखील आयोजन अध्यक्ष निलेश गिरमे आणि त्यांच्या सहकार्यांच्या वतीने करण्यात आले असल्याचे देखील गिरमे यांनी सांगितले ब्रह्मास्त्र ढोल दाश महिला पथकाच्या आकर्षक ढोल वादनाने तरुणाईच्या मनावर अधिराज्य गाजवले दरवर्षीप्रमाणे यंदाही दहेंडे तो उत्सव संकल्प प्रतिष्ठान या ठिकाणी आयोजित करत असतो यंदाही मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपण कार्यक्रमाचं आयोजन केलंय ह्या कार्यक्रमाला महाराष्ट्राचा हास्य सम्राट विनोदी अभिनेत्या माननीय भाऊ कदम थोड्याच वेळा त्या ठिकाणी येत आहेत अतिशय पारंपरिक पद्धतीने तुम्ही असेल ढोल ताशा पथक असेल आणि गोविंदा पथक असेल मराठी सण उत्साह साजरा झाले झाले पाहिजे असे आमचे राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी आधीच दिल्यानंतर अडीच वर्षानंतर सत्ता आल्यानंतर साहेबांनी निर्बंध युक्त असे सर्व हिंदू सण मोठ्या प्रमाणात साजरे केले त्या दिवसापासून आम्ही या ठिकाणी आपले सर्व हिंदू सण मोठ्या जल्लोषात आम्ही साजरे करतोय येणारा गणेश उत्सव देखील आम्ही अतिशय मोठ्या प्रमाणात आणि प्रचंड उत्साहात त्या ठिकाणी साजरा करतो दहंडीच्या माध्यमातून महिला दहीहंडी असते आमच्याकडे आणि वसई आणि विरार या भागातील महिला गोविंद पथक या ठिकाणी आपल्या गोविंदा अंडी फोडण्यासाठी येतं त्याचप्रमाणे आपण ह्याच वर्षी म्हणजे उद्या दरवर्षी आपण ह्याच कार्यक्रम घेत असतो परंतु पुस्तक दहिहंडी म्हणून आमचा एक कार्यक्रम असतो तो सांस्कृतिक माध्यमातून ज्या लोकांना गोरगरीब लोकांना व या पुस्तक ज्यांना शिक्षणासाठी देत असतो व अनाथ विद्यार्थ्यांसाठी आम्ही त्या ठिकाणी जाऊन दोनज्यामध्ये अनाथ असं आहे त्या ठिकाणी आम्ही एक त्यांच्या वेगळी भेट म्हणून आम्ही त्या त्या ठिकाणी दहंडी साजरी करत असतो सर्व माझ्या खडकवासला विधानसभा मतदारसंघातील माता भगिनींना या ठिकाणी दहंडीच्या आ, या ठिकाणी तुम्ही त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो निलेश भाऊंचे खूप आभार कारण डँडीच्या वेळी नुसता ते डीजे वाला असतो पण आता ढोल पथक आहे आणि खूप छान मनोरंजन होत आहे लोकांचं आणि एका तालामध्ये आणि सुरामध्ये सगळे नाचत आहेत हे बघून खूप बरं वाटतं आणि खूप वेगळी दयांडी इथे साजरी होते आणि निलेश भाऊंचे खूप आभार आणि खरं तर त्यांच्यावर खर तर वरद हसता एकनाथ शिंदेचा सरांचा आणि त्यामुळे त्यांनी आणलेला आतापर्यंत या विभागाला जो काय फंड आहे तो ते याची प्रगती करतीलच या एग्रेची तसंच अजून खूप प्रगती करून लवकरात लवकर त्यांनी आमच्या मंत्री पदात यावं मंत्रिमंडळात यावं अशी मी अपेक्षा करतो जसं आमच्या ठाण्याचं था, त्यांनी एकनाथ शिंदे सरांनी जेवढं उज्ज्वल आणि चांगलं डेव्हलपमेंट केलंय तसंच आमचे निलेश भाऊ पण करतील ह्या एरियातल्या अशा आशा, आशा बाळाची खूप खूप शुभेच्छा त्यांना